रत्नागिरी विमानतळाचा नवीन टर्मिनल इमारत बांधकामाचा श्री गणेश झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने रत्नागिरी जिल्ह्याच्या पर्यटनाचं नवं दालन या ठिकाणी खुलं झाल्याशिवाय राहणार नाही. हा त्याचा श्री गणेश आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मागच्या वेळेस मी ठरल्याप्रमाणे शंभर कोटी रुपये आपण सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी दिले आणि या टर्मिनलचं आज भूमिपूजन होत आहे, ही एक आनंदाची बाब खऱ्या अर्थाने आहे. रत्नागिरी जिल्हा हा टुरिस्टसाठी टुरिस्ट डेस्टिनेशन झालं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करा आणि नवीन प्रवासी टर्मिनल हे त्या टुरिस्ट डेस्टिनेशनसाठी एक माध्यम ठरेल, उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त करतो.